26/11 रोजी मुंबईमध्ये अतिरेकी हल्ल्यामध्ये पोलीस जवान शहीदांना श्रद्धांजली व संविधान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणेशहर उपाध्यक्ष व पंचायत समिती सदस्य जितीनदादा कांबळे व मित्रपरिवार यांनी केले. या कार्यक्रमाची सुरुवात संविधानाचे प्रियांबल वाचून करण्यात आले. त्याचं वाचन माजी मुख्याध्यापक दिलीप सर धाईंजे यांनी केले.
प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करू.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक ब्रह्मानंद नायगुडे साहेबांनी 26/11ला झालेल्या हल्ल्याची पुन्हा एकदा आठवण डोळ्यासमोर आणून दिली व सर्व सर्व नागरिक स्तब्ध झाले.
आपण देशाचं संरक्षण करतो. एकाच दिवशी झालेल्या दोन विसंगत घटना आहेत. त्यामध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळून आपलं अनुशासन 26/11/49 रोजी जे चालू झालं, त्याच्या संरक्षणासाठी 26/11/2008 मध्ये आपले जवान किंवा पोलीस शहीद गेले. म्हणजे देशाच्या सुरक्षतेसाठी आपण केव्हाही कशाही परिस्थितीत तत्पर असतो याचं एक उत्तम उदाहरण आहे की पोलीस काठी जरी असली तरी देशाच्या रक्षणासाठी पुढे येतो आहे, त्या अवस्थेत त्याला सुरक्षा देण्यासाठी प्रयत्न करतो. जरी अतिरेकी AK-47, hand grenade वगैरे वेगवेगळ्या अत्याधुनिक शस्त्रांनिशी जरी उपस्थित होऊन पोलिसांना समोरासमोर मारत होते, तरी सुद्धा ओंबळेसारखे असे डेअरिंगबाज पोलीस कर्मचारी, डेअरिंगबाज असलेले पोलीस अधिकारी हे जसं आपल्या हातात शस्त्र जसं असेल जे आहे, समोर फक्त बॅरिकेड्स लावलेले होते, हातात काठी होती, काही जणांच्या हातामध्ये रायफली होत्या, तरी देखील त्याची पर्वा न करता आहे त्या परिस्थितीमध्ये त्याला धरायला गेले. अतिरेक्यांनी आहे तशाच गोळ्या जेवढ्या असतील त्याच्या बंदुकीमध्ये त्या.